को बाहेर जायचं आपल्याला. रेडी तू? रेडी आहे? बापरे, कन्फ्युज झाला तू तर डायरेक्ट.
टोपी घालत होता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आम्ही दिल्याच नव्हत्या कारण हा आज 8 तारीख आहे आणि आज तुम्ही आमचा ब्लॉग बघतायत.
खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय.
बघा, मला बोलायला सुद्धा बम्बलिंग व्हायला लागली आता. ऍक्च्युली काय झालं, खूप हा
खूप आम्ही स्ट्रेस मध्ये होतो आणि खूप टेन्शन मध्ये होतो. म्हणजे आहे काहीतरी सांगू नंतर आम्ही तुम्हाला, वेळ आली तर.
हा तर 7-8 दिवस झाले आम्ही फुल बिझी होतो. ये खाली बस बबड्या आपल्या कोकांगजवळ. अरे तू पण खाली बसला, <laughs> आम्ही तुझ्यासाठी खाली बसलो होतो धोलू.
अरे तू खाली बसला.
तर सांगण्याचा उद्देश असा की खूप दिवस झाले का इकडे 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 खूप दिवस झाले आपला ब्लॉग नव्हता आणि त्याचं कारण आम्ही तुम्हाला नंतर सांगूच.
इकडे
पण काय झालं माहितीये, आता घरात आहे ना खूप दगदग दगदग चालू होती, इकडून तिकडून नुसतं ट्रॅव्हल चालू होतं, पसारा खूप आहे.
पसारा.
आम्ही आमच्या बेडरूम मध्ये काहीतरी स्पेशल बसवलंय, तुम्हाला मी ते पण दाखवतो घरी आल्यानंतर. आता घरी आल्यानंतर म्हणजे काय, तर रात्री आम्ही चाललोय. काय झालं,
आज गुरुवार आहे, पीठ दळलेलं नाहीये दोन्ही पण, म्हणून पीठ सुद्धा सोबत घेऊन चाललोय. आणि भात खायचं कंटाळा आलाय, मिरची सुद्धा नाही कारण मिरची फेकून दिली,
हो, आणि खूप सारं सकाळपासून कामात होतो कामात होतो कामात होतो.
खराब झाली.
किचन आता पसारा फक्त बघून घ्या.
भरपूर पसारा आहे.
एक मिनिट थांब ना बाबा. सकाळी सकाळी आहे ना, लिटरली सांगतो, किचन मध्ये आणि हॉलमध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. पण आणि काय केलं, थांब ना थांब ना, सॉरी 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 बोलतो तू, thank you.
सॉरी बोलतो सोनं माझं.
हा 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 हा, ती चावी आण, आपली चावी आण, आपली गाडीत चावी आण.
चावी आण, चावी आण, चावी आण.
तर सांगण्याचं असं की प्रियाने सकाळपासून खूप काम केलं. मी पण हॉल आवरला, तिने किचन आवरलं, बेडरूम आवरलं, त्यानंतर एक दोन घरातले छोटे मोठे काम होते ते केले. आणि त्याच्यामुळे आता संध्याकाळी आपल्या इकडं राशन पाणी सगळं संपलेलं आहे. तिला म्हटलं आता उद्या सकाळी आपण पीठ म्हणजे गहू दळायला जाऊ, बाजरी पण दळायला टाकायची आणि भाजीपाला पण घेऊन येऊ. पण आता तू दिवसभर एवढं काम केलं तर मग मी म्हटलं माझ्याकडून तुला ट्रीट देतो. सो चला आता आपण जात आहे अनलिमिटेड थाळी खायला. बोईसरमध्ये एकच ठिकाण आहे, हो व्हेज आहे.
व्हेज मध्ये.
काहीतरी वेगळं खायचं होतं, ती म्हणे वेगळं मग खूपच वेगळं खाऊ, सगळ्या वेगळ्या वेगळ्या डिश येतात त्याच्यात.
येस.
तर मग आता आम्ही चाललो अनलिमिटेड थाळी खायला.
आणि आज तुमचं डाएट पण मोडतंय.
अरे हो, मी तर विसरलोच. काय झालं माहिती, 3 दिवसापासून माझं डाएट पण नाहीये, व्यायाम पण नाहीये, कारण खूपच गडबड चालू आहे.
उद्यापासून Strictly diet.
Yes, मग आज नॉर्मल जेवण करून येऊ मस्त.
Yes.
सो पधारो हमारे गाव, तिकडे चाललो आम्ही आता.
चलो.
तिकडे अनलिमिटेड थाळी खाऊ आज. म्हणजे आम्ही असं ऐकलं की त्यांचे रेट्स वाढलेले आहेत, तो रेट पण सांगू, काय होतं थाळीला ते पण सांगू. आणि ब्लॉग पूर्ण एन्जॉय करा, फुल धमाल असणार आहे. आणि 8 दिवस आमचे ब्लॉग आले नाही ह्या ब्लॉगला. थांब एक मिनिट, लय महत्वाचं बोलतोय बाबा. अरे लय महत्वाचं हो, सॉरी. अरे बापरे, लय सॉरी शिकला तर नुसतं चुक्याच करतोय.
Sorry sorry.
तर हा, टीव्ही लाव, टीव्ही लाव. तर तू लाव जा, टीव्ही लाव. मला आहे ना हा विसरून टाकतो मी काय बोलत होतो. तर मी आज सांगत होतो की आणि आज आम्ही थाळीमध्ये काय
काय काय मेनू असतील?
ते पण सांगू.
मेनू असतील.
ते पण सांगूच नाही का, मी काहीतरी वेगळं बोलत होतो, विसरलो मी या पोरामुळे.
खूप दिवसांनी आमचे ब्लॉग येणार आहे.
हा, तर भरभरून व्ह्यूज द्या, भरभरून व्ह्यूज द्या, तरच आम्हाला इंटरेस्ट येईल. आम्हाला एनकरेज करा, थोडंसं मोटिवेट करा.
येस, सो चला भेटू आपण पुढे.
कोको, बाहेर जायचं आपल्याला. बापरे, डायरेक्ट टीव्हीचा रिमोट फेकून. चल चल चल. शाबास. चला, बाहेर चाललो आपण. काय प्रिया? हे बघा, सगळं काढलंय बाहेर. हे का काढलं, कसं काढलं, सगळं सांगेल मी तुम्हाला नंतर. पण आता फक्त बघा, खूप पसारा आहे घरात.
येस.
चल प्रिया. कशी आहे थंडी मग?
पण नाशिकपेक्षा कमी आहे.
हा, मला बोलत होती की तुम्ही गाडीच घ्या, टू व्हीलरच घ्या, टू व्हीलरच घ्या. म्हटलं हो, टू व्हीलरच घेतो. आता हाऊस फिटली तिची.
हा.
Priya K Pritam गँग पोहोचली आहे आता डेस्टिनेशनला.
येस.
आता इथे येण्याचा अजून एक फायदा सांगू काय आहे? इथे ना जेवणासाठी वेट नाही करावा लागत.
येस, फटाफट सगळं येतं.
असं हा, त्याच्यामुळे आणि खतरनाक भूक लागली ना, 10 वाजले ना आता, त्याच्यामुळे मग कोण एवढं रिस्क घेईल?
हा, ते एक आहे, भूक लागली.
ऑर्डर करा, 15-20 मिनिटं, अर्धा तास बसा, त्यापेक्षा हे लगेच. आणि अजून एक फायदा म्हणजे बायकोला चॉईस नाही करतायत दुसऱ्या गोष्टीची, तर जे असेल ते. कोको, कुठे बसला तू? हे बघा, येऊन बसलो नाही तर डायरेक्ट रेडी झालं. सगळ्यात पहिले सलाड. और क्या क्या है आज स्वीट में? क्या है मेन्यू स्वीट में? क्या है आज? बासुंदी. बासुंदी आहे ना? व्हेरी गुड, प्रियाची फेवरेट. तेव्हा तिकडं लगेच स्माईल. 10-15 वाट्या वरपती वाटतात.
एवढं ना, जेवढं जास्त दिसतं ना तेवढं इच्छा नाही होत खाण्याची.
मग किती? हो, हे खरं आहे. हा, जेवढं जास्त जेवण दिसेल. हा, बिंदास दे दो सब सब्जी.
थोडं थोडं आहे, मुझे दो में लगेगा तो ले लूंगी और बस.
कोको काय खातोय का? त्याला पोंगा दे ना.
दिला आता.
ये क्या है?
भिंडी मसाला, पनीर है,
भिंडी मसाला, ये पनीर. हाँ, नाम बताओ.
आलू फ्लावर,
आलू फ्लावर.
आलू फ्लावर.
मटकी सब।
क्या बात है. एका ह्याच्यात तेवढं होतं.
पंजाबी समोसा.
Thank you. Punjabi, अरे मैंने सुना है पंजाब के लोग बहुत हट्टे कट्टे होते हैं, समोसा तो बहुत छोटा है.
समोसे भी हट्टे कट्टे हैं, समोसे भी हट्टे कट्टे हैं।
हाँ. हाँ, वही देख रहा है.
दाल बाटी
क्या बात है, ये सबसे फेवरेट है मेरा.
दाल बाटी है.
ये सबसे फेवरेट. पहले सब थोड़ा थोड़ा ही खाते हैं.
खिचड़ी भी दो. हाँ, ये बाबू के लिए खिचड़ी.
हाँ.
खाली बस बस, मुझे सब थोड़ा थोड़ा ही दे.
ये क्या है? कढी. ओके, बघून घ्या हे इथं.
दाल बाटी आहे.
हा, म्हणजे हे ना अगोदर, सगळ्यात अगोदर 260 रुपये होती, नंतर 280 झाली, आता 300 रुपये थाळी झाली.
सोनू, नको तिकडे नाही जायचं.
तर चपात्या आल्या गरम गरम. और क्या क्या रहता है? चपाती और बाजरी भी है ना? मका की है? हाँ, मका की दीजिए.
बाजरीची पण आहे है ना?
हाँ, नाही, आज बाजरी नाही, मका आहे आज.
अच्छा.
वेगवेगळे व्हरायटीज राहतात रोज, म्हणजे बदलत असतात.
बासुंदी.
हाँ, दीजिए. ये सबसे फेवरेट बासुंदी फुल. ठीक आहे, मस्त एकदम. फ्लेवर पण भारी येतोय.
तुम्ही जास्त नका खावा बासुंदी, तुमचं डाएट आहे.
हो, ही आणि ही माझ्या उरावर बसलेलीच आहे, डाएट डाएट कर, पण हिच्यामुळेच बारीक होणार आहे मी.
बरोबर आहे.
स्ट्रॉबेरी हलवा.
ये क्या है?
स्ट्रॉबेरी हलवा.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी हलवा. वाह वाह वाह, क्या बात है.
अरे वा, कोकोला खाऊ घाला.
ये नया है इस टाइम.
टेस्ट करते ना मी पहिले.
कांदा.
हाँ, फिर कांदा तो ना.
मस्त आहे.
टेस्टी है, क्या बात है. प्रियाने पहिले कंट्रोल नाही झालं प्रियाला.
कोको घे.
मी शूट करताना सुद्धा मला असं झालंय कधी खाऊ.
हा, थोडस दो, ज्यादा मत, बस बहुत दिया.
हाँ, मुझे भी अचार दीजिए थोड़ा.
कचन.
चाहिए चाहिए.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी हलवा.
चाऊ जो चाऊ.
हा.
हाँ, वो भी दो.
छान छान बोल, छान छान.
चाऊ चाऊ.
ओ इकडे, छान छान बोल, छान छान.
मॅम, लसूण चटणी.
क्या है हो?
लसूण चटणी.
हाँ, थोडस.
सगळं घेऊन टाक प्रिया खायला.
मस्त है लहसुन चटनी.
मिरची ठेचा.
क्या है?
मिरची ठेचा.
हाँ, मिर्ची दो, मिर्ची पसंद है बहुत.
मुझे भी मिर्ची दो. बस, thank you. और क्या है? पापड़ मुझे मत दो अभी, मैं बाद में खाऊंगा. पहले प्रिया के इसमें खाऊंगा. ते काय तो नंतर नरम होऊन जातो.
खिचड़ी दो अलग बाउल में.
हा, इथं बेल वाजली का आवजो म्हणतात. सगळ्यात पहिले आता
मिरचीचा ठेचा आहे, मस्त आहे, एवढा तिखट आहे ना.
मिरचीचा ठेचा खाल्ला तू? आता मी कशाने सुरुवात करू? मी पहिले हेल्दी समोसा, हेल्दी म्हणजे हेल्दी नाही आहे, कुपोषित समोसा आहे, पण त्याने मी ट्राय करतो पहिले.
स्पून दो ना. ए है मेरे इसमें भी, सॉरी. हा.
टेस्टी आणि गरम गरम समोसा एकदम मस्त. मी आहे ना आता मक्याची रोटी आणि भेंडी मसाला खाल्ला. खरं सांगतो, इतकी टेस्टी मक्याची रोटी, म्हणजे ना असं फ्लेवर वगैरे काही नाही हा प्रिया, आणि एकदम
समोसा चांगला, समोसा पण खूप टेस्टी, गरम होतो.
रिअल टेस्ट येते, रिअल. असं म्हणजे हॉटेलमध्ये म्हणून असं नाही का काय काय मिक्स करतात, तसं नाही आहे. या थाळीमध्ये मिसिंग काय वाटतं का तुम्हाला? तर तो आहे भात. पण भात भेटतो, खिचडी भेटते, तुम्हाला जे खायचं ते.
भेटतो. ही खिचडी बघा.
आणि मेन म्हणजे नाही तर ऑर्डर द्यायची वेळ नाही येत, फक्त बसायचं. त्यांना कळतं आपण जेवायला आलोय का नाही, डायरेक्ट सुरू होऊन जातात. तर तुम्हाला सांगतो, इतकं फटाफट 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 सगळा मेनू आहे ना, आपल्याला काही एक्सप्लेन करण्याची गरज नाही, काही ऑर्डर करण्याची गरज नाही, काही चूज करण्याची गरज नाही. जे आहे तेच आवडायला लागतं. काय घेते ग?
दुसरीच वाटी आहे.
<laughs> बर,
दुसरं आहे की नाही? दुसरंही वाटी ना मेरा.
त्यांना काय माहिती, ते काय मोजता का तुझ्या अशी वाटी?
त्याला कळलंच नाही माझी भाषा.
हा, बासुंदी.
नहीं नहीं, मैं इतना मीठा नहीं खाता, ये खाती मीठा.
उनको म्हणतो, उनका डाएट चालू आहे.
कोको लय शांत बसला, लय शांत.
धर कोको आईस्क्रीम.
बासुंदी सांग, बासुंदी बबड्याने.
त्याला आईस्क्रीम म्हणलं की सगळं खातो तो. छान आहे पिल्लू.
पण असं नाही, त्याला कळायला पाहिजे आईस्क्रीम वेगळं.
धर बासुंदी. कोको बासुंदी नाही. कशाने पोट साफ झालं खाल्लं.
काय झालं प्रिया? आता प्रियाच्या हातात दोन दोन पार्सल आहे.
एक जेवण आहे, एक डायपर आहे. कोकोने तिथे शी केली ना, त्याच्यामुळे डायपर मध्ये शी केली त्याने. पण मी डायपर तिकडे टाकण्याऐवजी मी बोलले डस्टबिन मध्ये बाहेर टाक, म्हणजे तिकडे त्यांच्या इथे जाऊ.
हा, तर आता दोन कोकोचेच दोन्ही पार्सल आहे. त्याचं एक जेवण आहे.
खिचडी त्यांनी खाल्ली नाही म्हणून पार्सल घेतली खिचडी मी त्याच्यासाठी. आता त्याला ना मी किट्टूकडे जाऊन खाऊ घालते. इथून मम्मीचं घर जवळच आहे.
हा, किट्टूला बघून आहे ना तो पटपट खातो. आता इथून मम्मीचं घर जवळच आहे आणि त्यांच्याकडे बॉबन कोमल पण आलेले आहे. मग म्हटलं चला भेटून पण घेऊ आणि मग किट्टूला पाहून तो जेवण पण करेल पटपट असं आहे ना कोको?
हा,
Thank you बोल सगळ्यांना, thank you सगळ्यांना बोल, thank you बोल, बोल लवकर,
चला.
thank you.
थंडी लागते खूप, जाम थंडी लागते, खूप थंडी लागते खतरनाक.
काय म्हणजे जॅकेट घालूनच्या घालून थंडी, तर माणूस हाफ शर्ट मध्ये तरी थंडी नाही.
नाही, गाडी तिकडे लावून दे आणि त्यांच्या गाडीत देऊ आपण.
बापरे, बरं आहे बाबा.
चला, हे डायपर
हे बघ, हाय विशाल, बरं आहेस का?
सगळीकडे पसरवा पाणी.
एकदम.
बरं आहेत का?
एकदम.
पोरं खेळतायत. कोको कोको ये. सो फायनली आम्ही आलोय घरी. किट्टू दादाकडे जाऊन कोकोनी तरी जेवण केलंच नाही. खूप नाटक करतोय तो सध्या. आणि 16व्या 17व्या महिन्यात असं होतं का मला पण सांगा. म्हणजे नेमकं मला कळत नाही आहे त्याला काय करू. आम्ही दोघंच आहे ना, आम्ही म्हणजे घरच्यांना पण विचारलं, घरचे बोलतील खातील खातील, म्हणजे खाईल तो खाईल तो, पण तो खातच नाही आहे. खूप नाटक करायला लागला आहे तो. आणि मी जे बोलत होतो ना की आम्ही काहीतरी स्पेशल केलं आहे बघा, आम्ही TV बेडरूममध्ये पण बसवला आहे आता. प्रिया काय तिकडे सिरीज बघत नाही आणि मग आहे ना तिला ती माझ्यासोबत बसून सिरीज बघावं म्हणून आम्ही आता इथे बेडरूममध्येच लावून घेतला TV. आता इथे तिला म्हटलं अजिबात नाटक करायचं नाही, झोपून आता बघतो, बघणार ना आता.
येस.
सो मग त्याच्यामुळे
पण तुम्हाला माहिती का आता किती वाजले? 2:30 वाजले. टीव्ही बघतो असा टाइम होतो.
हो मग आता आज पहिलाच दिवस आहे ना आमचा, त्यामुळे थोडंसं एक्साइटमेंट होती म्हणून तिला आपलेच ब्लॉग दाखवत बसलो किती वेळ तर. हे बघा सगळं कसं आहे, कम्फर्ट झोन मध्ये असलं ना तर भारी वाटतं. हॉलमध्ये आहे ना सोफ्यावरती बसून बसून अंग दुखतं किंवा झोपून झोपून अंग दुखतं किंवा मग ते एक राहतो ना की बेडरूम मध्ये जाऊ चला झोपू चला झोपू. आता इथं टेन्शनच नाहीये. ओ बबडी, काय रे कोको, काय म्हणतो कोको तू? सो काय सांगायचं असं की कम्फर्ट झोन इम्पॉर्टंट आहे बायकोला खुश करण्यासाठी. आणि आता तेच केलं. मस्त इथे पण बेडरूम मध्ये पण TV लावून घेतलाय आणि आता आम्ही मस्त इथे असं एकदम रिलॅक्स होऊन सिरीज बघू शकतो, मूवी बघू शकतो. So enjoy life.